अध्यक्ष महाराज, 293 वरती अतुल भातखळकर यांनी मांडलेल्या प्रस्तावावर बोलत असताना मुख्यतः गड किल्ले, मराठी भाषा आणि क्रीडा धोरण या तीन विषयावर मांडणी करत असताना मला इथे ही गोष्ट नमूद करावीशी वाटते अध्यक्ष महाराज, की आपला हा जो महाराष्ट्र आहे तो साहित्यिकांचा महाराष्ट्र म्हणून जाणला जातो, तो संतांचा महाराष्ट्र म्हणून जाणला जातो अध्यक्ष महाराज. आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना करणाऱ्या वीर छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र म्हणून हा जाणला जातो. आणि ज्या शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करताना, मुघलांचं आक्रमण थांबवताना, मुघलांचा पराभव करताना ज्या किल्ल्यांचा आसरा घेऊन, ज्या किल्ल्यांचा उपयोग करून त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली अध्यक्ष महाराज, असे 300 पेक्षा जास्त किल्ले आज ज्या अवस्थेमध्ये पडलेले आहेत ती अवस्था बघून लाज वाटते अध्यक्ष महाराज. आपण जेव्हा पाश्चिमात्य देशांकडे जातो, आपण जेव्हा लंडनला जातो, पॅरिसला जातो, किंवा लंडन, पॅरिस किंवा युरोपचं उदाहरण न घेता आपण राजस्थानला सुद्धा जेव्हा जातो आणि राजस्थानमध्ये ज्या प्रकारे त्यांनी किल्ल्यांचं तिथे जतन केलेलं आहे, चित्तोडचा किल्ला असो, उदयपूरचा किल्ला असो, जोधपूरचा किल्ला असो किंवा अन्य दुसऱ्या कोणत्याही शहराचा किल्ला असो, आणि ज्या मोठ्या संख्येने तिथे विदेशी पर्यटक ते किल्ले बघायला येतात, तेव्हा तो जो काही नजारा आहे तो बघून असं वाटतं की आपल्या छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये आपल्या या किल्ल्यांना बघण्यासाठी परदेशातून पर्यटक का येत नाहीत अध्यक्ष महाराज. एक छोटीशी एक गोष्ट इथे सांगू इच्छितो अध्यक्ष महाराज. महाराष्ट्रामध्ये दरवर्षी किमान 50 लाख विदेशी पर्यटक येतात. त्या 50 लाख विदेशी पर्यटकांपैकी अधिकतम पर्यटक हे मुंबई शहरामध्ये येतात आणि ते मुंबई शहरामधनं ट्रान्झिट करतात अध्यक्ष महाराज, ट्रान्झिट करतात. ट्रान्झिट करतात म्हणजे ते विदेशातून मुंबई शहरामध्ये येतात आणि मुंबईतनं गोव्याला जातात, श्रीनगरला जातात, राजस्थानला जातात, उदयपूरला जातात, केरळला जातात आणि त्याच्यापैकी काही पर्यटक अजंठा आणि एलोरा बघायला जातात अध्यक्ष महाराज. पण असे 300 पेक्षा जास्त किल्ले या महाराष्ट्रामध्ये असताना ते जे विदेशी पर्यटक आणि देशी पर्यटक सुद्धा जे इथे मुंबईमध्ये येतात, महाराष्ट्रामध्ये येतात, ते आपला रायगड, आपली शिवनेरी, आपला सिंधुदुर्ग, आपला विजयदुर्ग हे बघण्यासाठी का जात नाही अध्यक्ष महाराज, हा माझा प्रश्न आहे.
आणि त्यामुळे जसं MTDCच्या मार्फत आपण रिलिजियस टुरिझम करण्याचा प्रयत्न करीत आहोत की आपली जी काही महाराष्ट्रातली तीर्थक्षेत्र आहेत, संतांची तीर्थक्षेत्र आहेत, त्या तीर्थक्षेत्रांमध्ये पाहायला विदेशी आणि आपल्या देशातले पर्यटक सुद्धा गेले पाहिजे. त्याचप्रमाणे अध्यक्ष महाराज, आपल्या महाराष्ट्र सरकारला फोर्ट टुरिझम हे करण्याची आवश्यकता आहे आणि फोर्ट टुरिझमची एक पॉलिसी आणण्याची आवश्यकता आहे अध्यक्ष महाराज. या दृष्टिकोनातनं एक सकारात्मक भाग गेल्या 3 महिन्यापूर्वी घडलेली आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी ज्यांच्याकडे पर्यटन खातं आहे, अन्य कोणत्याही पर्यटनाच्या प्रोजेक्टवर मीटिंग न घेता सर्वात पहिली 2 तासाची मीटिंग घेतली ती महाराष्ट्रातल्या गड किल्ल्यांचं जतन करण्यासाठी काय पॉलिसी आपण अवलंबिली पाहिजे त्याच्यासाठी त्यांनी मीटिंग घेतली आणि त्याच्यासाठी मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं अभिनंदन करू इच्छितो अध्यक्ष महाराज. पण माझी अपेक्षा आहे अध्यक्ष महाराज की आपले माननीय मंत्री विनोदजी तावडे आणि देवेंद्रजी फडणवीस हे नुसती त्याच्यामध्ये तरतूद न करता येणाऱ्या 5 वर्षामध्ये अशा प्रकारची काहीतरी पॉलिसी आणतील आणि नुसती पॉलिसीच आणणार नाही पण अशा प्रकारचं त्या पॉलिसीचं इम्प्लिमेंटेशन करतील की 5 वर्षानंतर 2019 मध्ये जेव्हा आपण विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जाऊ तेव्हा आपण अभिमानानं या महाराष्ट्राला सांगू की होय, आम्ही विदेशी पर्यटक महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांचे किल्ले बघण्यासाठी सुद्धा इथे आणले. आणि हे आम्ही सांगू इच्छितो अध्यक्ष महाराज. मराठी भाषेवर बोलत असताना सौभाग्य आहे की गेल्या 4 महिन्यात दुसऱ्यांदा मराठी भाषेवरती बोलण्याची संधी मला या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मिळाली. ही मराठी भाषा जी पूर्ण देशामध्ये चौथी सर्वात जास्त बोलली जाणारी भाषा आहे आणि संपूर्ण जगामध्ये 15वी सर्वात जास्त बोलली जाणारी भाषा आहे. आपण तर मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याची मागणी करतो, मराठी भाषेला अभिजात दर्जा सुद्धा मिळेल. पण याच ठिकाणी एक गोष्ट मी नमूद करू इच्छितो अध्यक्ष महाराज की नासा, अमेरिकेमधल्या नासानी एकदा वॉयेजर नावाचं एक त्यांचं एक स्पेस मिशन हाती घेतलं होतं आणि हे वॉयेजर नावाचं स्पेस मिशन त्यांनी याच्यासाठी हाती घेतलं होतं की जर पृथ्वी सोडून इतर दुसऱ्या कोणत्याही ग्रहांवरती जर जीवन असेल किंवा त्याच्यामध्ये काही लाईफ असेल तर तिकडचे जे काही राहणारे लोक असतील त्यांना कोणती भाषा कळते. आणि हे मी अभिमानानं सांगू इच्छितो की त्या वॉयेजर यानामध्ये एक ग्रॅमोफोन सीडी त्या नासाने लावली होती आणि त्या ग्रॅमोफोन सीडी मध्ये वेगवेगळ्या भाषांची गाणी, वेगवेगळ्या भाषांमध्ये संभाषणं त्या ग्रॅमोफोन सीडी मध्ये लावली होती, जी जर पलीकडे, पृथ्वीच्या पलीकडे जर कुठले जीव असतील तर त्यांना हे समजतं का, ह्याच्यावरती रिसर्च करण्यासाठी त्यांनी हे केलं होतं. आणि मी अभिमानानं सांगतो अध्यक्ष महाराज की त्या ग्रॅमोफोन सीडी मध्ये मराठीतलं कीर्तन होतं, मराठीतलं संभाषण होतं. अध्यक्ष महाराज, लाभले आमास भाग्य बोलतो मराठी, आमुच्या रगा रगात दौडते मराठी. पण आज आपल्या या मराठी भाषेची जी काही अवस्था झालेली आहे अध्यक्ष महाराज, संपवतोय. आज आपल्या जे काही मराठी भाषेची जी काही अवस्था झालेली आहे अध्यक्ष महाराज, त्यामुळे मला असं वाटतं की नुसतं मराठी अभिमान गीतातल्या त्या नुसत्या त्या ओळी की लाभले आमास भाग्य बोलतो मराठी, आणि त्याच अभिमान गीतामध्ये असं सुद्धा म्हटलं आहे अध्यक्ष महाराज, त्याच्यामध्ये सुद्धा असं म्हटलेलं आहे अध्यक्ष महाराज की आपुल्याच घरात हाल सोसते मराठी, आपुल्याच घरात हाल सोसते मराठी. आणि त्यामुळे माझी विनंती आहे की मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला पाहिजे, तो मिळणारच, पण आपण अशा प्रकारे या मराठी भाषेचा जतन केलं पाहिजे, अशा प्रकारे जी काही 10व्या शतकातली ही मराठी भाषा आहे त्याचं अशा प्रकारे जतन केलं पाहिजे आणि एवढ्या लोकांनी ही मराठी भाषा बोलली पाहिजे की येणाऱ्या काळामध्ये युनायटेड नेशन्सच्या वर्किंग लँग्वेजेस मध्ये सुद्धा ही मराठी भाषा आली पाहिजे अध्यक्ष महाराज. ही माझी विनंती आहे आपल्याला अध्यक्ष महाराज. क्रीडा धोरणावरती बोलत असताना मला असं वाटतं की आपलं जे काही क्रीडा धोरण असेल ते एक तर राबवलं गेलंच पाहिजे, पण कुठे ना कुठे क्रीडा धोरण हे आपल्या डेव्हलपमेंट प्लॅनशी, आपल्या शहरांच्या, महानगरपालिकांच्या, नगरपालिकांच्या आणि जिल्हा परिषदांच्या जे काही डेव्हलपमेंट प्लॅन्स बनत असतील त्याच्याशी हे क्रीडा धोरण त्याच्यामध्ये संगनमत करण्याची आवश्यकता आहे अध्यक्ष महाराज. कारण जोपर्यंत आपण त्या डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये क्रीडांगणासाठी, प्ले ग्राउंडसाठी, रेक्रिएशन ग्राउंडसाठी आपले ओपन स्पेसेस जे काही आहेत ते जर ठेवणार नाही तर तोपर्यंत आपल्या इकडचे जे काही होणारे खेळाडू आहेत की किती दिवस आपण नुसतं सुनील गावस्कर, सचिन तेंडुलकर आणि अभिनव बिंद्रांची नावं घेतली आणि अशा प्रकारचे खेळाडू आणि अशा प्रकारचे जे स्पोर्ट्समन आहेत ते येणाऱ्या काळामध्ये सुद्धा भारतामध्ये आणि ते भारताचं प्रतिनिधित्व करणारे महाराष्ट्रामध्ये निर्माण झाले पाहिजेत. आणि त्यामुळे अशा प्रकारचं क्रीडा धोरण हे डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये अंतर्भूत करून राबवावं, एवढीच माझी विनंती आहे. मला बोलायला दिलं, आपले खूप खूप धन्यवाद.